शहरातील प्रधानमंत्री घरकुल योजनेचे काम तब्बल आठ वर्षानंतर प्रत्यक्षात सुरू होण्याच्या दिशेने आहे. पडेगाव येथील प्रकल्पाच्या बांधकाम परवानगीची प्रक्रिया सुरू असून इतर तीन ठिकाणच्या प्रकल्पांनाही सुरुवात होणार आहे. या प्रकल्पाची म्हाडाप्रमाणे सोडत प्रक्रिया होणार असल्याने त्यासाठी एजन्सी नियुक्ती अंतिम टप्प्यात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी आवास योजनेच्या प्रकल्पाकडे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेकडून दुर्लक्ष झाले होते. मात्र आता ही योजना मार्गी लागण्याच्या दिशेने आहे. या योजनेसाठी मंजूर करण्यात आलेल्या चार जागांवर बांधकाम परवानगी देण्याचे अधिकार शासनाने महानगरपालिकेला दिले आहेत. त्यामुळे लवकरच पडेगाव येथील पहिल्या प्रकल्पाची बांधकाम परवानगी पूर्ण होणार असून त्यानंतर प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे. दरम्यान या योजनेसाठी ऐंशी हजार अर्ज प्राप्त झाले होते. छाननीनंतर त्रेचाळीस हजार लाभार्थी पात्र ठरलेत. त्यानंतर पुन्हा छाननी केल्यावर एकोणचाळीस हजार अर्जदार पात्र ठरले होते. या योजनेसाठी प्राप्त झालेल्या जागेत अकरा हजार घरे तयार होणार आहेत. त्यामुळे महानगरपालिका पात्र अर्जदारांची म्हाडाप्रमाणे सोडत करणार असून अगदी त्याप्रमाणेच अर्जाच्या शुल्कासह अनामत रक्कम घेण्यात येणार आहे. ही प्रक्रिया राबवण्यासाठी महानगरपालिका खासगी एजन्सी नियुक्त करत आहे. यासाठी निविदा मागवण्यात आली होती. त्याची अंतिम मुदत ही एकोणावीस डिसेंबर होती. आता येत्या आठवडाभरात एजन्सी नियुक्त होऊन पुढील प्रक्रिया सुरू होईल. बहुमजली इमारतीमध्ये अकरा हजार घरकुल होणार आहे. यासाठी जानेवारी अखेर पात्र लाभार्थ्यांना पुन्हा सोडतीसाठी अर्ज करावे लागणार आहेत. म्हाडाप्रमाणेच अर्जाचे शुल्क आणि ॲडव्हान्स लाभार्थ्यांना भरावे लागणार असून त्यानंतर या अर्जदारांच्या कागदपत्रांची छाननी करून मार्चमध्ये सोडत प्रक्रिया होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.